काही जण म्हणतात की येशीत बसून तुम्हाला काय कळतं गोरगरिबाचे हाल काय असतात किंवा शेतकरीचे हाल काय असतात. तर तुम्हाला खरं सांगू का, मी त्या परिस्थितीतून आलेली आहे. आईबापाच्यात असताना बी मी गरिबी काय असती ना ही जाणलेली आहे. तुम्हाला एक अनुभव सांगते माझा. ते अनुभव बोलायचं म्हणलं तर डोळ्यात पाणी येते. माझे सगळेच गावात होते नातलग, पण आम्ही इज्जतीनं जगायचो, इज्जतीनं खायचो, कुणाच्या दाराला जायचो नाही. तुम्हाला सांगते, एकदा असा सण होता आणि सणातच आमच्या घरी खायला काहीच नव्हतं. आता सगळे गावात आहेत, पण मागायला जायचं कसं? आणि गरिबी असलीस ना, गरिबी लई वाईट असती, गरिबाला कुणी काही देत नाही. श्रीमंताकडे असून त्याला डबल देतील, घ्या मानपान देतील, वस्तू देतील घरातल्या, पण गरिबाकडे नसताना सुद्धा कोण देत नाही. आणि तशीच परिस्थिती आमची होती आम्ही लहान असताना. असंच घरात काय खायला नव्हतं. माझ्या आईनं काय केलं असेल माहिती आहे का? गावाकडं हायब्रीड असते का, हायब्रीड म्हणजे ज्वारीचाच एक प्रकार आहे, पण थोडी जात हलकी असते त्याची. तर ते हायब्रीड खुडून आणलेला ढीग होता, त्या ढिगावरचे चार पाच कणसं आणले, ती कणसं बडवले आणि ते कणसं बडवले नंतर आपल्या तवलीमध्ये शिजायला टाकले आणि त्याच्यात मीठ टाकलं. ती जी निघलेली काय ज्वारी असते ना हायब्रीड, आणि मीठ टाकून त्याच्या घुगऱ्या बनवून आम्ही सणाच्या दिवशी पण खाल्लेले आहेत. पण आम्ही ती परिस्थिती जगाला दाखवली नाही, आहे त्याच्यावर पांघरून घालीत गेलोत. आत्ता खूप चांगलं झालं, खूप म्हणजे खूप चांगलं झालं, पण लई वाईट दिवस भोगलेले आहेत.